Samyak News.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
हा कार्यक्रम जो चालू आहे विरोधामध्ये, काहीतरी लोकांना सांगाय, त्यांना शाश्वती नाही आहे की त्या ठिकाणी त्यांना मतं कशी मिळते, हिशोबच नाही आहे. शेवटपर्यंत उमेदवार सापडले नाहीत अनेकांना. आणि मग हे अशोक चव्हाणाचे एम I am त्यांचं आहे, मग ते एम जे पी त्यांचंच आहे, ते अमुक पक्ष त्यांचाच आहे, एवढाच कार्यक्रम चालू आहे. आणि ते लोकांमध्ये मला एवढं सांगायचं लोकांना की तुम्ही आता संभ्रमात राहू नका. काय फरक पडत, कोण उभं राहायचं राहू द्या, कोणाला काय. शेवटपर्यंत युती व्हावी शिवसेनेशी आम्ही प्रयत्न केला, शिवसेनेशी युती व्हावी शेवटपर्यंत प्रयत्न केला, नाही म्हणून नाही. सोबत आठ ते दहा जागा देण्याची तयारी आमची होती, पण रिस्पॉन्स शेवटपर्यंत नियोजन नाही, रिस्पॉन्स नाही, चर्चा नाही, जाऊ दे, ठीक आहे. त्यांना स्वारस्य नाही आणि त्याचं ठरलं होतं आमचे सुटले की त्यांनी घ्यायची, एवढाच कार्यक्रम ठरला होता, ते आम्हाला माहीत होतं. आम्ही समोर ठीक आहे आठ जागा, मग तुम्ही पंचवीस आणि तीस जागा आम्ही द्यायच्या कशा? आमच्या माणसांना भाजपमध्ये असलेल्या माणसांना जागा द्यायच्या कुठे? शक्य आहे का हे? मग तो अन्याय मग माझ्या आठ लोकांवर झाला, दहा लोकांवर झाला असता, तो पंचवीस लोकांवर झाला असता अन्याय माझ्याकडच्या. पण समन्वयातून करायची इच्छा होती, पण त्यांना ते मान्य नव्हतं. जाऊ दे, ते ठीक आहे, झालं झालं तर सोडून द्या विषय.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.